हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त अशी महाराष्ट्राची फेमस पुरणपोळी. त्यासाठी मी इथे एक ग्लास इतकी चना डाळ घेतलेली आहे, ती एका कुकरमध्ये टाकून घेते. मी डाळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. जर तुम्हाला कुकरमध्ये नाही शिजवायची असेल तर तुम्ही गंजातही शिजवू शकता. मी ही डाळ 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, जेणेकरून याच्यातली डस्ट वगैरे काही काडी कचरा असेल तर निघून जातो. त्यामध्ये मी ज्या ग्लासाच्या मापाने डाळ घेतली होती त्याच ग्लासाने 4 ग्लास इतका पाणी यामध्ये ॲड करून घेत आहे. आता कुकरचं झाकण बंद करून 3 ते 4 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेते. बघू शकता मी झाकण लावलं आहे आणि गॅसवर 4 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेते. जोपर्यंत आपली डाळ तिकडे शिजत आहे तोपर्यंत मी इकडे एक छान असं पीठ लावून घेते. या पिठामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि आता छान असं पीठ मळून झाकून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवते. इकडे कुकर झालेला आहे, कुकरला 4 शिट्ट्या आल्या आहे. मी कुकरची वाफ काढून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते डाळ किती छान अशी एकदम नरमगार शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही इथे किती छान एकदम सॉफ्ट डाळ शिजलेली आहे आपली. आता मी ही डाळीतला पाणी काढून घेते. मी या डाळीतल्या पाण्यापासूनच कटाची आमटी बनवणार आहे, म्हणून मी या डाळीतला पूर्ण पाणी काढून घेणार आहे. बघू शकता मी या बाउलमध्ये पूर्णपणे पाणी काढून घेत आहे. मी पूर्ण पाणी यातून निथळून घेतलेलं आहे. आता मी डाळ परत त्याच कुकरमध्ये घालून गॅसवर ठेवून घेते, कारण की आपल्याला आणखी 10 मिनिट ही डाळ साखर घालून व्यवस्थित शिजवून घ्यावी लागेल. जोपर्यंत आपली डाळ साखरमध्ये 5 ते 10 मिनिट पूर्णपणे मी शिजवून घेणार आहे. बघू शकता कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. त्यामध्ये मी एक ग्लासला थोडंसं कमी इतकं साखर ॲड करून घेत आहे. तुम्हाला जर पुरणपोळी गोड पाहिजे असेल किंवा तुम्ही जास्त गोड खात असाल तर तुम्ही पूर्ण फुल ग्लास भरून साखर ॲड करून घ्या. यामध्ये मी 2 चमच इतकं घरी बनवलेला तूप ॲड करून घेत आहे. छान असं आणखी 5 ते 10 मिनिट मी असं घोटत घोटत शिजवून घेते. जर मी हे फिरवत राहणार नाही तर डाळ खाली लागून जाईल, कारण मी यामध्ये आता साखर ॲड केलेला आहे, त्यामुळे डाळ लागण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं हात आपलं फिरवत राहायचं. बघू शकता डाळ व्यवस्थित शिजत आलेली आहे. आता मी इकडे पुरण पात्र घेतलं आहे, त्यामध्ये मी डाळ काढून व्यवस्थित अशी फिरवून घेते. बघू शकता मी अशाप्रमाणे व्यवस्थित डाळ काढून घेत आहे याच्यातून. अशा प्रकारे पूर्ण डाळ मी याच्यातून काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
याच्यातून जर तुम्ही डाळ काढणार तर तुमच्या पोळ्या फुटणारसुद्धा नाही आणि एवढ्या लुसलुशीत आणि एवढ्या स्मूथ पोळ्या तयार होतील. बघू शकता इथे मी पूर्ण डाळ काढून घेतलेली आहे त्यामुळे आणि डाळ किती अशी स्मूथ तयार झालेली आहे, खूप छान. आता मी ही डाळमध्ये थोडंसं 4-5 इलायची वाटून घेतलं आहे, ते पावडर यात ॲड करून घेत आहे. सोबतच मी त्यामध्ये बारीक किसून घेतलेला खोबरा किस यामध्ये ॲड करून घेत आहे. हा आपला घरी वापरतो भाजीसाठी त्या खोबऱ्यातला किस किसून घेतला आहे. सोबतच मी त्यामध्ये 1 चमच इतकं तूप ॲड करून घेत आहे. छान असता मी हे मिक्स करून घेते आणि पूर्ण व्यवस्थित थंड होईपर्यंत थंड करून घेते. बघू शकता मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी अर्ध्या तासासाठी पूर्ण थंड होईपर्यंत बाजूला ठेवून घेते फॅनच्या हवेमध्ये. जोपर्यंत आपली पुरण थंड होत आहे तोपर्यंत मी इकडे आमटी बनवून घेते. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 2 चमच इतकं तेल ॲड करून घेतलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे थोडं, त्यामध्ये मी तेजपान ॲड करून घेतलं आहे. सोबतच मी आमटीसाठी मसाला वाटून घेतला होता, तो मसाला टाकून दिला आहे. कांदा, खोबरं, काळी मिरी, लवंग वगैरे सगळे आपले खडे मसाले ॲड करून लसण, अद्रक वगैरे याचा हा पेस्ट आहे. जर का तुम्हाला आमटीची स्पेशल रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा, मी नक्की टाकीन. तर हे व्यवस्थित मी भाजून घेते. बघू शकता छान आपला मसाला भाजलेला आहे, व्यवस्थित तेल सुटलं आहे. आता त्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेते. 1 चमच काळा मसाला, अर्धा चमच हळदी पावडर, 1 ते 1.5 चमच इतकी लाल मिरची पावडर, 1 चमच इतका धने पावडर आणि यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करून घेते. बघू शकता मी चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आता हे 1 ते 2 मिनिट परत फिरवून शिजवून घेते. असं 1 ते 2 मिनिट शिजवून घेते आणि मग त्यानंतर मी त्यामध्ये आपला जो डाळीसाठी पाणी काढलेलं होतं तो पाणी यामध्ये मी ॲड करून घेतला आहे. छान अशी उकळी येईपर्यंत मस्त असं शिजवून घेते आणि आपली कटाची आमटी तयार झाली आहे. बघू शकता आपल्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. आता ही तयार झाली आहे. यामध्ये मी कोथिंबीर वगैरे टाकून गार्निश करून ठेवून देते. बघू शकता आपल्या आमटीला किती छान असं तेल आलेलं आहे किंवा तर्री आलेली आहे. आता मी गॅस ऑफ करून घेतला आहे. बघू शकता आपली आमटी रेडी झालेली आहे. आता मी झाकण लावून बाजूला ठेवून घेते. तिकडे आपली पुरण पण थंड झालेली आहे.
मी तेव्हा जो पीठ चुरून घेतलेला होता तो पीठ आता मी परत एकदा थोडंसं पाणी लावून परत एकदा व्यवस्थित असं मळून घेणार आहे, जेणेकरून की आपला पीठ खूप असा मऊसूत होईल. आपल्या साधारण रोजच्या पोळीपेक्षाही हा पीठ थोडासा नरमच लागतो, त्यामुळे याला मी पाणी टाकून आणखी एकदा छान असं परत नरम करून घेणार आहे. पीठ व्यवस्थित नरम झालेलं आहे. आता मी थोडंसं तेल लावून त्यामध्ये हे ठेवून देणार आहे. आता मी तुम्हाला पोळ्या करून दाखवते. बघू शकता आपली पुरण व्यवस्थित थंड झालेली आहे. आता मी इथे एक पन्नी घेतलेली आहे, त्याच्यावर थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि असे छोटे छोटे एक एक गोळे असा एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. त्याच्यावर असा एक पुरणाचा गोळा घेऊन असा गोल शेपमध्ये करून त्याच्यावर ठेवून देणार आहे. बघू शकता तुम्ही, अशाप्रमाणे मी त्याच्यावर ठेवला आहे. आता मी त्याला व्यवस्थित असं गोल करून घेते. असं व्यवस्थित गोल करत करत आणून त्याचं तोंड बंद करून छान असा एक गोळा तयार करून घेते. बघू शकता मी अशा प्रकारे व्यवस्थित पोळी पन्नी एकावरून एक ठेवून हाताने प्रेस करून व्यवस्थित अशी पोळी तयार करून घेतलेली आहे. इकडे बाजूला तवा पण गरम झालेला आहे, मी त्याच्यावर ही पोळी टाकून घेतली आहे. आता मी त्या बाजूनी पोळीच्या बाजूने थोडं थोडं असं तूप सोडून देणार आहे. बघू शकता आपली पुरणपोळी किती सुंदर अशी फुगलेली आहे आणि किती मऊसूत पण झालेली आहे. भारी आणि लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती नरमगार दिसते, दिसूनच असं वाटते की खूप सुंदर आणि खूप टेस्टी असेल. छान वरून मस्त साजूक तूप लावून घ्यायचं आणि सर्व करायचं. मी पूर्ण अशा पोळ्या इथे बनवून घेतलेल्या आहे. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. जर का तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.